अमरावतीतील जिल्हा सत्र न्यायालयात आमदार ravirana यांच्याशी संबंधित एक महत्त्वाची सुनावणी पार पडली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसविण्याच्या मुद्द्यावरनं आमदार ravirana यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यावर आज न्यायालयात आता सुनावणी झाली आहे.
जिल्हा सत्र न्यायालयात आमदार ravirana यांच्याशी संबंधित एक महत्त्वाची सुनावणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनुषंगाने घेण्यात आली आहे. या खटल्यात आमदार ravirana यांच्यावर सार्वजनिक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसविण्याच्या मुद्द्यावरनं गुन्हा दाखल करण्यात आला होता. सुनावणी दरम्यान आमदार ravirana आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने न्यायालयात हजेरी लावली. त्यांचा दावा आहे की हा पुतळा उभारण्याचा उद्देश छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शांचा प्रचार आणि त्यांच्या विचारांचे स्मरण ठेवणे हा होता, जो सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. सरकारच्या बाजूने पुतळा बसवण्याची प्रक्रिया कायदेशीर परवानगीशिवाय पार पडल्याचे आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असे युक्तिवाद मांडण्यात आले. ravirana यांच्या समर्थकांनी न्यायालयाबाहेर मोठ्या प्रमाणात एकत्रित येऊन त्यांना पाठिंबा दर्शविला. यामुळे परिसरात मोठी गर्दी झाली होती, परंतु पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवली. सुनावणी दरम्यान न्यायालयाने दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकून घेतले आणि पुढील सुनावणीची तारीख निश्चित करण्यात आली.
झाले पाहिजे या दृष्टीने अनेकदा आंदोलन केले, जेलामध्ये गेलो आणि या संदर्भात ज्या केसेस होत्या मोठ्या प्रमाणात शेतकरी कार्यकर्ते युवासेना पार्टीचे, मी स्वतः कोर्टामध्ये उपस्थित राहून आम्ही हजेरी दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची केस होती, त्या संदर्भात हजेरी दिलेली आहे. पूर्ण कोर्टाला आम्ही सहकार्य करतो, पण ज्या ज्यावेळी शेतकऱ्यावर संकट येईल तेव्हा आम्ही मैदानामध्ये उतरून आंदोलन करू. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा विषय असो त्यासाठी सुद्धा आंदोलन करू, पण न्यायासाठी नेहमी लढत राहू आणि कोर्टाला सहकार्य करत राहू.